प्रत्येक मतदारसंघात महिलांचे एक मतदान केंद्र, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे यांची माहिती. मतदान प्रक्रियेत अधिकाधिक महिलांचा सहभाग राहावा, या आधारे महिला मतदारांचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक विभागाद्वारे विविध उपाययोजना केल्या जात आहे. याचाच एक भाग म्हणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील एका मतदान केंद्रावर महिला राज राहणार आहे. या केंद्रावर सर्व अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी महिला राहणार आहेत. ज्या भागात महिला मतदार जास्त आहे व महिला अधिकारी व कर्मचारी यांना निवासस्थानापासून इलेक्शन ड्युटी करणे सोयीचे व्हावे या उद्देशाने महिला मतदान केंद्राची निर्मिती करण्यात येणार आहे. यामध्ये धामणगाव रेल्वे अंतर्गत जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, चांदूर रेल्वे तर बडनेराकरिता रामकृष्ण बी एड महाविद्यालय, उत्तमनगर परिसर तसेच अमरावतीकरिता राजापेठ स्थित भारतीय महाविद्यालय स्टाफ रूम, यासोबतच तिवसा अंतर्गत पूर्व माध्यमिक कन्या शाळा तिवसा तसेच दर्यापूरसाठी धर्माधिकारी प्राथमिक शाळा तर मेळघाटकरिता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तलई कॅम्प तसेच मोर्शीकरिता शिवाजी उच्च माध्यमिक शाळा तथा अचलपूरसाठी जगदंबा महाविद्यालय अचलपूर येथील मतदान केंद्रावर महिला मतदात्यांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यास अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे यांनी दिली प्रतिक्रिया.
अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या मतदानामध्ये महिला मतदारांनी जास्तीत जास्त समोर येऊन मतदान करावं यासाठी प्रशासन विशेष प्रयत्न करत आहे. त्याकरिता जे महिला कर्मचारी आहेत त्या महिला कर्मचाऱ्यांनासुद्धा आपण ड्युटी देत असताना शक्यतो त्यांच्या राहत्या घराच्या जवळ ड्युटी मिळावी असे प्रयत्न केलेले आहेत. शिवाय मतदान प्रक्रियेमध्ये महिलांचा टक्का वाढावा याकरिता आपण पिंक बूथ म्हणजे विशेषतः महिलांनी चालवलेली काही मतदान केंद्र स्थापन केलेली आहेत. प्रत्येक एका विधानसभा मतदारसंघामध्ये एक याप्रमाणे आपल्याकडं जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातले सहा विधानसभा मतदारसंघ आपल्या अमरावतीमध्ये येतात. अशी सहा महिलांनी चालवलेली मतदान केंद्र म्हणजेच पिंक बूथ केलेले आहेत, ज्यामध्ये सर्व शंभर टक्के कर्मचारी महिला असतील. त्यानंतर सुरक्षा रक्षकसुद्धा महिला असतील आणि उमेदवारांनाही आपण विनंती केलेली आहे की त्यांनी त्यांचे जे प्रतिनिधी आहेत तेही शक्यतो महिलाच नियुक्त करावेत. अशा पद्धतीनं निवडणूक प्रक्रियेमध्ये महिलांचा जास्तीत जास्त सक्रिय सहभाग वाढावा आणि महिला मतदारांचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनानं विशेष प्रयत्न केलेले आहेत.